नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ. कसे आहेत आपण सर्वजण? आजच्या व्हिडिओमध्ये कुलस्वामिनीची ओटी कशी भरावी आणि या नवरात्रामध्ये कोणत्या पद्धतीने भरायची आहे आणि का भरल्या जातं याविषयी मी बोलणार आहे. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. गेले 2-3 दिवस झाले दुर्गा सप्तशती पाठ कसा करावा, नवरात्रामध्ये आपण कोणते उपाय केल्यामुळे आपल्याला खूप चांगले रिझल्ट मिळतील याविषयी मी आपल्या चॅनलवरती काही व्हिडिओ अपलोड केलेले आहे. आणि बघा, मी नेहमी लगातार सांगत असते, ज्यांना माझी अपॉइंटमेंट मिळत नाही त्यांनी आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ जे उपाय आहेत ते सुद्धा केले तरी आपल्याला रिझल्ट येईल. म्हणून मी नेहमी सांगते की आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघा आणि आपल्या जवळच्यांना शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की आपण या 9 दिवसामध्ये कुलस्वामिनीची ओटी कशी भरायची. सगळ्यात आधी आपली कुलस्वामिनी काय असते? कुलस्वामिनी आपल्या कुळाचा उद्धार करते, आपल्या कुळाला समोर नेते. मी खूप जणांचं जेव्हाही कुंडली बघते या कोणाच्या घरी वास्तू करायला जाते, त्यांच्या घराला कुलस्वामिनीचा श्राप असतो. काही लोकांना तर कुलस्वामिनीच माहीत नसते. मग अशा वेळेस काय करायचं याविषयी पण आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे की जर कुलस्वामिनी माहीत नसेल तर घरामध्ये कोणते उपाय केले जातात, नक्की बघा. पण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की या 9 दिवसाच्या नवरात्रामध्ये आपण ओटी कशी भरायची. तर खूप जण विचारतात की गावी आमची सासू ओटी भरते, आमची जाऊ आहे ती ओटी भरते, मग मी इकडे भरायची का? हो, भरायची. तुम्ही पण भरा, तुम्हाला पण आशीर्वाद. तसं तर कुळामधल्या एकाने जरी कुलस्वामिनीचं केलं तर सगळ्यांना रिझल्ट मिळत असते, पण तरी आपण करायचं. आता आपली कुलस्वामिनी तुळजाभवानी असेल, रेणुका माता असेल माहूरची, या कोल्हापूरची देवी असेल, या 9 दिवसाच्या नवरात्रामध्ये जर तुमचं जाणं होत नसेल तर तुम्ही तुमच्या घराजवळच्या कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये ओटी भरा. आता ओटी कधी भरायची? 9 दिवसामध्ये कधीही तुम्ही ओटी भरू शकता. आता ओटी कशा पद्धतीने भरायची? आपल्याला साडी घ्यायची होत असेल तर तुम्ही रेड कलर किंवा ग्रीन कलर म्हणजे हिरव्या कलरची किंवा लाल कलरची साडी घ्या. खूप जण मंदिराच्या बाहेरची ओटी घेतात, प्लीज ती ओटी घेऊ नका. ती काही लोक मंदिरांमध्ये मी बघितलेलं आहे, तेच ओटी आतमध्ये देतात, परत ती त्यांच्याकडे विकायला बाहेर येते, ती पावन होत नाही. आपण आपल्या घरून ओटी तयार करायची. आपल्याला मस्त साडी घ्यायची आहे, नारळ खनखन वाजलं पाहिजे, हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहे, तुम्ही 9 घेऊ शकता, 11 घेऊ शकता, त्याच्यावरती मेहंदीचा कोन, जे शिंगारचं सामान आहे ते सगळं काही त्याच्यावर घ्या आणि त्याच्यावरती गुलाबाचं फुल सुद्धा घ्या. वेणी मिळत असेल केसांची ती वेणी सुद्धा ठेवा, इत्तरची बॉटल ठेवा आणि सुहागनचं हळदी कुंकू जे असतं ते तुम्हाला ठेवायचं आहे आणि होत असेल तर थोड्या लोंगा आणि विलायची सुद्धा ठेवा. अशा प्रकारे तुम्हाला ही ओटी पूर्ण तयार करायची आहे. आणि तुम्ही जर कुलस्वामिनीला जात असेल तीर्थांना, तिथे सुद्धा तुम्हाला न्यायची आहे, पण त्यासोबत आपल्याला तुपाचा दिवा सुद्धा तिथे लावायचा आहे. आता कसा लावायचा आहे? कणकीचे 5 दिवे किंवा तुम्ही 9 दिवे घरनं बनवून न्या, उकडून घ्यायचे ते दिवे आणि त्या दिव्यांमध्ये तिथे तूप टाकून फुलवात टाकून तुम्हाला ते दिव्यांची हळदी कुंकुनी पूजा करून मंत्र म्हणायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये मै त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जर हा मंत्र सुद्धा येत नाही तर सगळ्यात सोपा मंत्र सांगते, ओम कुलस्वामिनी नमः, ओम कुलस्वामिनी नमः हा सुद्धा मंत्र तुम्ही म्हणू शकता. पण ज्या दिवशी तुम्ही ओटी भरणार आहे त्या दिवशी तुम्हाला तिथे ओटी भरल्यानंतर, आता मंदिरात परमिशन नाही तर तुम्ही बाहेर कुठेतरी ते दिवे लावा, तिथे नारळ फोडा, तुम्ही घरनं काही नैवेद्य जर नेला, दही भाताचं बोनं नेऊ शकता या तुम्ही पुरणाची पोळी नेऊ शकता, ते सुद्धा तिथे कुलस्वामिनीला अर्पण करा आणि नाक घासून क्षमाशना मागा की माझ्या कुळाचा उद्धार कर, माझ्या कुळामध्ये सुख समृद्धी वैभव येऊ दे, जसं जमेल तसं तुझ्या दरबारात मी येऊन ओटी भरेल तुझी. आणि तसंही कुलस्वामिनीचा रोज तुपाचा दिवा आपल्या घरी 12 महिन्याचा लागला पाहिजे. तिचा फोटो असो, टाक असो, तुम्ही कळस ठेवता, कुलस्वामिनी आपल्या कुळाला समोर नेते. म्हणून नवरात्रामध्ये कुलस्वामिनीला आदिमा शक्ती, देवी पराशक्तीला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. आणि रिस्पेक्ट दे रिस्पेक्ट, दुसऱ्या लेडीजला सुद्धा रिस्पेक्ट द्या आणि तुम्ही सुद्धा रिस्पेक्ट घ्या. या नवरात्रीमध्ये या प्रकारे ओटी भरा, खूप चांगले रिझल्ट मिळतील.